नमस्कार, आज आम्ही निघालोय चांभार लेणी. नाशिकमधील चांभार लेणी हे खूप प्रसिद्ध ठिकाण आहे.
प्रसिद्ध म्हणजे खूप खूप पुराणं आणि धार्मिक स्थळ आहे ते.
आता बघूया तिथं काय आहे काय नाही, तुम्हाला सगळं दाखवतो आम्ही.
तिथं पहिले जुन्या काळात चामार लोक चपली शिवायचे, त्याच्यामुळे तिचं नाव चांभार लेणी पडलंय. <laughs>
ये कुछ ज्यादा नाही होय. बघूया, तुम्हाला दाखवतो आम्ही. आता निघालोय कॉलेज रोडनं आता, तर बघू पुढं जाऊन तुम्हाला सगळं दाखवतो, तुम्ही नक्की.
ते इलेक्ट्रिकल.
आहे इथं दुर्गा कॅफे आणि इथून आम्ही सरळ निघालेलो आहे. चाल ना भाऊ, काय पेट्रोल संपलं काय?
हा,
<laughs> शिबल्या माझ्याकडे करू गाईज.
गरीब की मजबुरी में समजते.
तर आम्ही निघालोय, 1 किलोमीटर आलो, लगेच पेट्रोल संपलंय गाडीचं. <laughs> चला, तुम्हाला संपूर्ण चांभार लेणीचा पूर्ण रूट आणि सगळं दाखवतो, तुम्ही नक्की बघा सगळं. चॅनलला सपोर्ट करा तुम्ही, जसा आपला हरिहर ब्लॉगला जसा सपोर्ट केला. मित्रांनो, खूप दिवसापासून पाऊस चालू होता, आज पाऊस उघडलाय.
तर आणि आता आपण आला आहेत क्रोमाच्या शोरूमच्या इथं. क्रोमा म्हणजे टाटाचं. Tata is a very very big man, मतलब is a rich man, not attitude, zero attitude.
अच्छा आदमी येतात.
आणि देखो, she is girl very hot and I like this.
यो, तर बघू शकता तुम्ही, हे क्रोमाच्या शोरूम पासून आम्ही मारलेला आहे लेफ्ट आणि आम्ही चाललेलो आहे गंगापूर रोडकडे.
Yeah you yeah हो. आणि आम्ही असं 0 डिग्रीतून टर्न घेतलेला आहे आम्ही.
आपल्याला जायचं कुठून आहे रे?
I don't know.
ते मखमलाबादकडून जायचं आहे का?
आपलं
ठीक आहे, बघूया कसं होतोय आपला प्रवास. I think हे ओलाची स्कूटर आहे, लेने का चल रहा है मेरे ख्याल से.
आणि बँक ऑफ maharashtra माझं अकाउंट आहे, त्याच्यात 70-80 करोड रुपये पडले, पण ते देत
70-80 करोड नाही रे, कमी आहे थोडे,
हा तेच 10-20 रुपयाचे फरक डिफरंट आहे.
50 करोड असतील I think. ठीक आहे, चलो. तर मित्रांनो, बघू शकता नाशिकची हिरवळ,
So hi guys, my name is Don Subya.
Don Bosco, छोटा डॉन
नवीन मतदारसंघ तुमची नोंदणी करत असेल तिथं लावलेलं आहे बोर्ड एकदा.
बघू शकता. हा कोणता सर्कल आहे रे?
हा KBT circle. कोण बनेगा करोड हो सरळ केबीटी.
आनंद आगे आगे.
कर्मवीर तात्याराव भोसले.
हो, आणि हे दत्त मंदिर.
बोला दत्त महाराज की जय.
चला सरळ सरळ सरळ, सीधा जान दो, सीधा.
आईला
ये इकडे घ्या ना. हाँ, ये देखो हमारे साथ हमारे पलटन है,
ये हमारी पलटन. अरे शाहीन है नाना के पास, फिर भी वो थोड़ा थोड़ा स्लो जा रहे हैं.
तो देख
और हमारे गोदावरीला भरपूर पाणी आलेलं मित्रांनो, तुम्ही बघू
गोदावरीला भरपूर पाणी आलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
आंघोळ करणार आहे इथं.
तरी मासे नाही रे, तरी कमी येणार आहे पाणी. त्या मागं किती पूर आलता खतरनाक 4-5 वर्षापूर्वी. हा नाही, या पुलाला पाणी लागलं होतं म्हणजे.
त्यावेळेस मी वाहून चाललो होतो, पण एका काठीमुळे वाचलो होतो.
त्यावेळेस जर तू वाहून गेला असता तर आज किती खुश असतो आम्ही.
पिंगळे फार्म जेवढं आलंय तुम्ही बघू शकता मित्रांनो, पिंगळे फार्म म्हणजे खूप मोठा फार्म आहे.
नाही, पिंगळे फार्म पेक्षा हा फार्म मोठा आहे पुढचा. हे ग्रेप एम्बसी पुढंच आहे ना?
Yes yes yes.
आता मित्रांनो तुम्हाला जाता जाता ग्रेप एम्बसीचं पण लोकेशन.
Uttamrao Badshah.
आता हा रस्ता कोणता आहे रे?
हा I think हा पुणे पेठ रोडला जाणार रस्ता आहे, शॉर्टकट.
तुझ्या आईला चुकीची इन्फॉर्मेशन नका देऊ माझ्या युजरला, समजलं का तुला?
येस येस. मखमालाबाद गावाकडे जाणार रस्ता हा.
हा येस. हा तर हा मखमालाबाद गावाकडे चाललेला रस्ता आहे. तर इथून बघू शकता इकडं कसं आहे. इकडं खूप प्लॉट वगैरे चालू आहे आता नवीन नवीन. ग्रेप एम्बसी आज तर खूप गर्दी असेल, कारण आज सॅटर्डे.
तरी आपण जाणार नाही कारण आपल्याकडे पैसे नाही असं जायला.
इथं बघू शकता, इथून त्यांचा डायरेक्ट 1-1.5 एकरामध्ये त्यांचं पूर्ण.
तुम्हाला गड पाहिजे द्राक्ष देव का समोर बघू शकता द्राक्षाचा गड आहे.
हा इथं विशाल हे बघू शकता ग्रेप एम्बसी.
तेव्हा गड पा केवढा आहे, लाल गड आहे.
यांची पार्किंग वगैरे खूप मोठी आणि तुमची मिसळची टेस्ट घ्यायची असेल तुम्ही नक्की या ग्रेप एम्बसीला, एक नंबर आहे.
ए गुरुदेव बघ आता
मखमलाबाद गाव, मखमलाबादची शाळा आणि हे रस्ते. तुम्हाला सरळ नाशिकवरून आल्यानंतर मखमलाबादला यायचं आहे.
शरीर प्राथमिक आरोग्य
मखमलाबादला आल्यानंतर पुढं परत जायचं आहे तुम्हाला.
हे मखमलाबादचं तालीम संघ इडं
ओ my God, इथे छोटासा ऍक्सिडेंट झालेला आहे अशा प्रकारे. तर मित्रांनो गाडी एकदम सावधान चालवा, कारण खूप गर्दी वाढलेली आहे आज सध्या.
असे. हा आणि सध्या
पाऊस हे बघू शकता हा रस्ता हनुमान. मित्रांनो आता इथं पेट्रोल टाकायचं आहे, बघू शकता पेट्रोल पंप. आणि ए किती हजाराचा टाकतोय रे? <laughs> आमचे कॅशियर आहे इथं. बंडल सध्या याच्यातच बरं आहे खिशात.
हे फुकतंय फुकतंय
<laughs> हा सगळ्यात मोठा फुकटे आहे.
हे आता मखमलाबाद.
आपल्या ब्लॉगमध्ये सांगा तुम्ही किती किलोमीटर आहे काय. तर आपले सुपरस्टार रजनीकांत आलेले. 1005, ठीक आहे. दादा थांबले, मस्त चहा पाजता इथं.
चहा झाला ना.
धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद.
आता या दड्याचे बिचारे उठले उठले ब्लॉग मध्ये सांगितलं इथं
हा हे चहा आता ब्लॉग मध्ये सांगितलं, इज्जत नको घालू आपली. मग अरे बाय पोरं बातील बरं इज्जत झाली आता होती. दादा नाराज केलेले अशा प्रकारे. तर मित्रांनो बघू शकता इथून दिसते आपल्याला चांभार लेणी.
नाही दिसत
हे काय नाही, हे काय तर मित्रांनो, अशा प्रकारे थोडा फोटोशूट झालेला आहे आमचा. फोटोशूट झाला आम्ही आणि निघालोय आम्ही आमच्या रस्त्याला.
जवळजवळ गाडी 180च्या स्पीड चालली आपली, तुम्ही बघू शकता स्पीड.
180 नाही,
मग हा 150.
190. तो गाडीची स्पीड आहे का तेवढा?
अरे काय टर्न आहे अरे.
टॉप स्पीड बघू शकता हिचा 105 आहे.
ऑफ रोडिंग साठी खूप चांगलं आहे एवढं.
रस्ता एक नंबर असा रस्ता आहे, हिरवाईने दटलेला आणि वार मस्त गार वारा सुटलेला आहे. बघू शकता इथं गुरं पण चरताय.
अरे रावजी दमन.
जय श्रीराम, जय गोमाता. चला, वा काय व्ह्यू आहे यार.
अशा पद्धतीनं आपण वाघ चामरलेणीवर चढतोय आणि चढाई करायला खूप मजा वाटते मला.
वा वा वा, याला खालून पायी पायी पाठवायला पाहिजे होतं मित्रांनो, याला कळलं असतं.
व अशा पद्धतीनं महाराष्ट्र शासनाने त्यांची हालायला पाहिजे तिथं नाही का, त्यांनी रस्ते महाराष्ट्र शासनाने रस्त्यांची चांगली व्यवस्था करायला पाहिजे अजून.
काय नाही ना, चांगले आहे ना रस्ता.
हे असे तरी नको आहे थोडेफार खड्डे खुड्डे, कारण माझी
अरे एवढा बाहेर रस्ता आहे, तुला गावातले रस्ते आहे का तो चांगले? <laughs> बघू शकता मित्रांनो, सगळीकडे हिरवं हिरवं आणि डोंगर दऱ्या अशा मस्तपैकी.
प्लॅटिना कमी कमी 250 cc मित्रांनो. हा प्लॅटिना कमी कमी 250 cc आहे मित्रांनो, त्याच्यामुळे प्लॅटिनाला चांगले रस्ते लागतात माझ्या. वा मी आता माझ्या
सरळ जाऊन बाप काय टर्न मारला भाई, सोम एक नंबर.
ए येऊ घ्या येऊ घ्या, चल
उचलायची का? चला मित्रांनो, अशा प्रकारे
लहान यार. वा चढाई करत भारी, डायरेक्ट प्लॅटिना जाईल आपली वर तिथपर्यंत.
बघू शकता वरती जाईल का वरती?
मग
अशा प्रकारे आलेला आहे आपण. बघू शकता इथं पार्किंग लावलेली आहे लोकांनी. पार्किंग मध्ये गाड्या लावून आता आपण वरती जाणार आहे. इथून आपल्याला चालत चालत जावं लागेल. तर बघू शकता आपले पब्लिक ऑन the spot गाडी लावून देऊ आता इथं.
हबीबी तो चामर
कम टू इथून असं वरती जाणं इथून, तर इथून कमीत कमी 200 मीटर वरती जाणं आहे. किती वरती
तुम्ही एकदम नाही, आम्ही तिथं मिनिट हजार येऊ पुढं.
कुठं? चला अजून आपल्याला 1 किलोमीटर जाणं आहे.
चालला असता चालला असता काही नाही.
तर मित्रांनो निम्म्या रस्त्यापर्यंत आलेलो आहे आम्ही आणि जायचं अजून थोडं राहिलं आहे आता वरती. बघू शकता मंदिराचा टाईम हा पहाटे 6:30 वाजेपासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आहे. तर तुम्ही येताना लवकर या.
आयर असं नाव नाही सांगता बाळा.
फोटो घेतला त्यांनी.
नाराज झाला.